म्हटलं.
नमस्कार. योगिनी सुमनताई ताडे गुरुवार दिनांक 22 मे 2025 या दिवशी वैकुंठवासी झाल्या. सुमनताईंची माझी भेट झाल्यानंतर आमच्यात बहीण भावाचं नातं निर्माण झालं. स्वतः कवयित्री, त्यामुळे आमच्या कुटुंब रंगले काव्यात या कार्यक्रमात त्यांच्या कविता मी घेत असे. त्या आमच्या कुटुंबाच्या कवयित्री होत्या. उमा विश्वसाठी त्यांचा एक भाग नुकताच आपल्यासाठी दिलेला होता. त्यांच्या कविता या स्वतःची चाल घेऊनच यायच्या. जशी त्यांची पहिली कविता मला मिळाली, वाट माझ्या माहेराची आहे अल्लद सुखद, चालताना शीण नाही सवे माझ्या ग मुकुंद. अशा अनेक कविता त्यांनी मला दिल्या. त्यांची एक कविता ज्यामध्ये कदाचित त्यांना आपल्या मृत्यूची चाहूल लागलेली असावी म्हणून भैरवीत तयार झालेली त्यांची कविता, त्यानिमित्तानं आपल्याला त्यांचं प्रत्यक्ष दर्शन घडतंय. हा भाग त्यांच्यासाठी आदरांजली म्हणून समर्पित करतोय. माझे मी पण,
उडून गेले, <laughs> उडून गेले आकाशी बहरले, व्यापकतेचे निश्चल ठाण गुरुकृपे पाहिले.
माझे मी पण पासून म्हणणार. हा.
उंच भरारी व्यापकतेची जाणीव नेणीव दूर नसेची, तेजी विरुनी निरावकाशी, तेजी विरुनी निरावकाशी, नयनाविन दाविले, माझे मी पण उडून गेले आकाशी बहरले, सच्चित आनंदे सच्चित घनानी भरुनी उरले निरगगनानी, करी वर्षावा सोहम सुरानी, करी वर्षावा सोहम सुरानी, श्रवणाविना ऐकिले.
हम्म. हम्म.
माझे मी पण उडून गेले, आकाशी बहरले. आनंदाच्या नद्या वाहती, ठाई ठाई झरे उसळती, चराचरातुनी जीव तोषिती, आनंदे भिजले. माझे मी पण उडून गेले. वर्णायासी मौन वाचा, वर्णायासी मौन वाचा, सद्गुरु माझा स्वयंभुसाचा. दासपणाने धन्य होऊनी गुरुचरणी बसले. माझे मी पण उडून गेले, आकाशी बहरले.
वा.
आ?
माझे मी पण उडून गेले, आकाशी बहरले.
उडून गेले, आकाशी बहरले. व्यापक ते निश्चळ ठाण, गुरुकृपे पाहिले.
ये बात है.